आपण आज करणार आहोत कैरीचं लोणचं. झाडावरच्या फ्रेश ताज्या कैऱ्या आहेत. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटले आणि माझं तर खाऊनही आवाज बसला आहे. तर छान कैऱ्या 1 ते 2 तास पाण्यामध्ये घालून घ्यायच्या. त्यानंतर आपल्या आवडीनुसार त्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या. एक दिवस आपल्याला हे लोणच्याच्या फोडी सुकून घ्यायच्यात, म्हणजे त्याचं पाणी कमी होऊन जातं. तर आता मी माझ्या आवडीनुसार त्या कापून घेतल्यात. त्यानंतर आपण त्या अशा सुकवून घ्यायच्यात. एक दिवस पूर्ण मी या सुकून घेतल्यात. त्यानंतर यासाठी आपण घरीही मसाला बनवू शकतो व रेडीमेडही मसाला आणू शकतो. माझ्या लोणचं मला जास्त घालायचं होतं, मी काही मसाला घरी बनवला आहे आणि काही रेडीमेड घेतला आहे.
जिरे आणि बडीसोपची पावडर, मेथी पावडर, मोहरीची पावडर, जिरं आणि बडीसोप.
आता आपण हे भाजून घेतलेले मसाले जाडसर वाटून घेतलेत मी. त्यानंतर आपण तेल गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये मिरची पावडर, लोणच्याचा रेडीमेड मसाला, हळद पावडर आणि बारीक करून घेतलेले मसाले हे आपल्याला गरम तेलामध्ये घालून ते मिक्स करून हे तेल आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे तेल त्या लोणच्यांच्या फोडीमध्ये ओतायचं आहे. तर आपण आधी हे तयार करून थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत लोणच्यांच्या फोडीला आपण मीठ, हळद लावून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये थोडं गूळही घालणार आहोत, त्याने आपली टेस्ट छान होते. तर आता आपण प्रोसेस करूया. पहिलं तेलामध्ये मी मसाले घालून घेते. आता सर्व मसाले आपण तेलामध्ये घालून घेतले, त्यामध्ये हिंगही घातले आणि छान मिक्स करून ठेवले.
तेलात व्यवस्थित मिक्स करून घेतले. तेल पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर पूर्ण असं आपण लोणच्यामध्ये हे मसाले घातलेले आहे. आणि आता आपल्याला हे पूर्ण 12 तास असंच मुरवत ठेवायचे आणि त्याच्यानंतर शक्यतो काचेची बरणी किंवा ज्या चिनी मातीच्या बरण्या मिळतात त्याच्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. आणि त्यानंतरही 8 दिवस आपल्याला त्याला असं हलवायचं आहे आणि त्यानंतर मुरल्यानंतर हे लोणचं खाण्यासाठी आपल्याला रेडी असेल.
कैरीचं लोणचं आपल्याला जर जास्त काळ टिकवायचं असेल तर त्यासाठी कैरी परिपक्व झालेली असावी, ती कोवळी नसावी. त्यानंतर आपण साठवण करताना ती चिनी मातीच्या बरणीमध्ये साठवावी व रोजचं खाण्यासाठी लोणचं वेगळं काढून घ्यावं. सारखं सारखं लोणच्यामध्ये हात घालावा नाही. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आपलं हे लोणचं झालेलं आहे. आणि आता मी हे एका मोठ्या चिनी मातीच्या बरणीमध्ये काढून ठेवणार आहे. मी टेस्टही करून पाहते. तर खूप सुंदर झालं हे लोणचं. गावी आहे आता आम्ही सध्या, तर गावाला घरच्याच ह्या कैऱ्या आहे आणि आवाजही खूप पाण्यामुळे बसलेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.